मुरगूड नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक संदर्भात Congres पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली होती. तसेच Congres पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची मुलाखती आणि निवड प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी खासदार शाहू छत्रपती आणि जिल्हा Congres अध्यक्ष सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक शेणवी यांची मुरगूड नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच उपस्थित नागरिकांकडून मुरगूडमधील समस्या आणि गरजा यावर सखोल चर्चा करण्यात आली. हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी Congres कमिटी आणि पक्षामार्फत सर्वाधिक प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासित करण्यात आले. या बैठकीस कृषी जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर, कागल तालुका अध्यक्ष दयानंद पाटील, तालुका युवा Congres अध्यक्ष अमर चौगले, उपाध्यक्ष प्रकाश पारडे, मुरगुड शहर प्रमुख दीपक शेणवी, शहराध्यक्ष सुशांत पाटील, विजय पाटील, सुनील लोहार, दत्तात्रय लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आजच काँग्रेसतर्फे या मुरगुडच्या नगरपालिकेसाठी निवडणुकीनिमित्त काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा आमचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी नगराध्यक्षपद आणि या सदस्यपद यासाठी नगरसेवक पदासाठी कार्यकर्त्यांनी अर्ज आमच्याकडे मागवले, पक्षाकडे अर्ज उमेदवारी दिली आणि निश्चित उद्या अजून दोन तीन दिवस आहेत, त्या दोन तीन दिवसात बऱ्याच बरेच कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि ते सुद्धा फॉर्म भरणार आहेत. आणि ही निवडणूक मंडलिक साहेबांचा जो विचार आहे, जो स्वाभिमानी विचार आहे, त्या विचाराखाली काँग्रेसच्या झेंड्याखाली आम्ही ही निवडणूक लढवणार आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मुरगुडच्या शहराच्या विकासाला एक काँग्रेसमार्फत प्रस्थापितांच्या विरुद्ध एक चांगला पर्याय देणार आहेत. उद्याच्या काळात अजून माघारीच्यापर्यंत उद्या काही घडामोडी होतील, महाआघाडी येईल, Mahayuti महाआघाडी होईल, इंडिया आघाडीचे कार्यकर्ते सगळ्यांच्या माध्यमातून एक तिसरा पर्याय या ठिकाणी आम्ही देणार आहोत. कदाचित स्थानिक आघाडी करावं लागत असेल तर स्थानिक आघाडीसुद्धा आम्ही करण्याची तयारीत आहोत. आणि Congres एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी युवक आणि इथल्या कार्य मुरगुडच्या प्रश्नासाठी दखल घेण्यासाठी ताकदीने या ठिकाणी Congres पक्ष या मुरगुड नगरपंचायत निवडणुकीत उतरणार एवढंच असं मी या ठिकाणी का आमच्या कागल तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी बोलतोय.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.